नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून मार्गशिर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. मार्गशिर्ष महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. तर असे म्हटले जाते की या महिन्यामध्ये माता लक्ष्मीचे तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि यासोबतच या महिन्यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर बघा, असे म्हटले जाते की ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा पूजा होते तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी माता लक्ष्मीला आमंत्रण द्यायची गरज पडत नाही. त्या ठिकाणी ती अखंड वास करत असते आणि त्यामुळेच आपल्याला माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंच्या देखील सेवा करायची आहे. तर हा महिना माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त सेवा आपल्याला या महिन्यामध्ये करायची आहे. तर या मार्गशिर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्याला या एका ठिकाणी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तो कसा आणि कधी प्रज्वलित करायचा तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, पूर्ण ब्रह्मांडाचे पालनहार श्री विष्णू यांचा प्रिय महिना आणि माता लक्ष्मीचाही हा प्रिय महिना मानला जातो. तर यावर्षी मार्गशिर्ष महिन्याचे एकूण चार गुरुवार आलेले आहे. तर पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला आलेला आहे. दुसरा गुरुवार मार्गशिर्ष महिन्यातील हा बारा डिसेंबरला आलेला आहे. त्यानंतर मार्गशिर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार हा एकोणावीस डिसेंबरला आलेला आहे आणि चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला आलेला आहे. तर असे एकूण चार गुरुवार या वर्षीचे मार्गशिर्ष महिन्याचे आलेले आहे. तर या प्रत्येक गुरुवारी व्रत आपण करत असतो. तुम्ही व्रत नाही केले तरीही तुम्ही या दिव्यांचा उपाय नक्कीच करा. ज्यांना व्रत करणे, सेवा करणे शक्य नाही तर त्यांनी या साध्या आणि सोप्या गोष्टी नक्कीच या महिन्यामध्ये कराव्या. नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. तर यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर भरभरून आणेल आणि ती प्रसन्न होईल. भगवान विष्णूंची कृपेने सर्व तुम्हाला काही प्राप्त होईल. तर यासाठी आपल्याला एक दिवा लागेल. तर मातीचा किंवा स्टीलचा किंवा पितळेचा तुम्हाला जो दिवा घेता येईल तो दिवा तुम्ही घेऊ शकता यासाठी. आणि दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तर तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच याला आपण दीपदान देखील म्हणू शकतो. तर असेच तसेच आपल्याला हा दिवा तिन्ही सांजेच्या वेळीला म्हणजे जेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते तेव्हा आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर हा प्रत्येक गुरुवारी आपल्याला लावायचा आहे भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी. तर तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा माता माता लक्ष्मीची मूर्ती किंवा भगवान विष्णू भगवान विष्णूंचे माता लक्ष्मी पाय चेपत आहे तर हा फोटो असेल तर तो आपल्याला त्या फोटोच्या समोर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा रात्री बारा वाजेपर्यंत तेवत राहील अशाप्रमाणे हा आपल्याला दिवा लावायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करताना कापुराने आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर पहिले आपल्याला कापूर कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्या कापुरालाच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कापराने आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आणि कापूर घेताना हा भीमसेनी कापूर घ्या, कारण भीमसेनी कापूर यामुळे यामध्ये नकारात्मकता नष्ट करण्याची खूप शक्ती असते आणि त्यामुळेच कधीही भीमसेनी कापराचाच वापर करावा. तर त्यामुळे विष्णूंची भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर राहील, पण माता लक्ष्मीचीही आपल्यावर कृपा राहील. तसेच तुमच्या जवळपास भगवान विष्णूंचं किंवा कृष्णाचं किंवा लक्ष्मी नारायणाचं मंदिर असेल किंवा रामाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही असा एक दिवा लावू शकता. तर अशा शुभ तिथींना जर असे काही सोपे आणि साधे उपाय केले तर त्याचं फळही आपल्याला नक्कीच मिळत असतं. तर आपल्याला दिवा प्रज्वलित केल्यानंतर भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरावर कधीही कुठलंही संकट, दुःख येऊ देऊ नका आणि आले तरीही ती ते पेलवण्याची ताकद माझ्यामध्ये असू द्या. त्यासोबतच माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद येऊ द्या. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती इच्छा आपल्याला सांगायची आहे. आणि त्यासोबतच हा मार्गशिर्ष महिना हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्यामुळेच या या महिन्यामध्ये होतील तितक्या सेवा आपल्याला करायच्या आहे. भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीच्याही आपल्याला सेवा करायचा आहे. तर हा महिना खूप पवित्र आहे, कारण बघा या महिन्यामध्ये दत्त जयंती आलेली आहे आणि त्यानिमित्ताने आपण अनेक सेवा पा पारायण करत असतो. त्यासोबतच या महिन्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा महाराज तर यांची नवरात्र देखील या महिन्यामध्ये आलेले आहे आणि त्यामुळेच हा महिना अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळेच या महिन्यामध्ये जे काही साधे सोपे उपाय तुम्हाला करायला जमतील तर ते अवश्य करा, नक्कीच त्याचं फळ तुम्हाला मिळेल. तर अवश्य तुम्ही मार्गशिर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी हा दिवा तुम्ही प्रज्वलित करा, नक्कीच तुमच्या ज्या काही अडचणी समस्या असतील तर त्या नक्कीच दूर होतील आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.